अरे तसाच दिसतोय बघ, तसाच दिसतोय. होय, लक्ष्मीकांत तोच दिसतोय.
मी
Excuse me, your autograph please.
हो, autograph.
You're not Laxmikant Berde?
No. May I come in madam?
Yes, come in.
Hello.
अय्या, Laxmikant Berde.
अहो मी लक्ष्मीकांत बेर्डे नाही हो, मी तो हा, अरे मी माझं स्वतःचं नाव विसरलो. हा मी अजय पवार. अजय पवार.
ओ,
तुम्ही उभ्या का? बसा ना.
तुम्ही बसा ना.
माझं नाव ते, तुम्ही बसा.
तेच म्हणते मी, तुम्ही लक्ष्मीकांत बेर्डे नाही, तुम्ही त्यांचे जुळे भाऊ असणार. म्हणजे काय आहे, लहानपणी एखाद्या वादळात नाही नाही किंवा जत्रेत तुमच्या आणि त्यांची चुकामुक झाली असेल, मग कुणीतरी पवार नावाच्या माणसानं उचलून तुम्हाला घरी नेलं असणार. एक लक्ष्मीकांत बेर्डे पिक्चर मध्ये काम करून लक्षाधीश झाला आणि दुसरा,
आणि दुसरा दुसरा कॉम्प्युटर हॉरोस्कोप पाहणाऱ्या बाईला विचारायला आलाय, बोल मेरे किस्मत में लिखा क्या है.
हे काय, मी तुम्हाला बाई वाटते
छे, आई वाटता.
काय?
म्हणजे तुम्ही इतक्या सुंदर दिसता जसा काय कल्याणच्या सुभेदाराची सूनच. तुमच्याकडे बघून मला असं म्हणावंसं वाटतं, अशीच आमुची आई असती, आम्ही असे सुंदर झालो असतो.
काय? ओ, मी तुमच्यासाठी काय करू शकते?
तुम्ही माझ्यासाठी काही करू नका. हा कॉम्प्युटर आहे ना, त्यावर जरा माझी प्लीज कुंडली बघा. बसा ना, माझे पाय दुखायला लागले.
ओ, हे बघा, कॉम्प्युटर कुंडलीचे 200 रुपये, एक वर्षाच्या तारीखवार भविष्याचे 150 आणि 6 महिन्याचे 200 रुपये.
पण आतापासून पुढच्या 6 तासाचं भविष्य सांगायला किती पैसे?
फुकट. म्हणजे त्याचं काय आहे, इतक्या कमी वेळासाठी कोणी भविष्याचा विचारच केला नाही.
हो ते आहेच.
लोक बहुत दूर की सोचते.
दूर दूर तर त्या कॉम्प्युटरचा टाईपरायटर होईल. ते दुर्बीण नको मला, ते आता 11:30 वाजता एका इंटरव्ह्यूला जायचंय, तर त्या नोकरीचं काय होईल ते जरा कॉम्प्युटरला विचारा ना प्लीज.
ठीक आहे, मी प्रयत्न करून बघते.
चालेल.
पण काय आहे, तशी की नाही मी कोरी करकरीत आहे, नुकतीच लागलेली.
काय?
मी नोकरी सोडणार आहे इथली. अहो इतका कमी पगार देतात इथे मला.
हो ते दिसतच आहे तुमच्या काटकसरीवरनं.
इश्श.
ते माझ्या भविष्याचं काय?
हो,
बाटली करताय?
या डायरीत तुमचं नाव, तुमची जन्मवेळ, तुमची जन्मतारीख, लग्न झालंय का, नसेल तर तुमचं वय.
ही लहानपणापासून सगळी माहिती घेऊन फिरतोय.
अय्या, तुमचं लग्न नाही झालेलं?
नाही बसा. अरे भविष्याचं बघा, माझ्या आईला फॅस काढत आहे, बघताय ना?
अय्या, हे काय?
बापरे, 6 तासांनी मी मरणार की काय?
छे हो, 6 तासात तुम्हाला मूल होणार आहे.
हा, तरी सकाळपासून माझ्या पोटात दुखत होत.
हो,
काय? अहो तुम्हाला कसं कळलं? अहो भलतच काय, हे कसं शक्य आहे?
अहो तुम्हीच बघा ना.
हे कसं शक्य आहे? अहो अजून माझं लग्न नाही झालं.
अहो, लग्नाचा आणि मुलाचा काय संबंध?
मेनके तुला नसेल पण या विश्वामित्राला आहे ना. अहो माझ्या नोकरीचं काय झालं?
हो, त्याच काय, आमची नेहमीची प्रोग्रामर आहे की नाही, ती प्रेग्नन्सी लीव्ह वर आहे.
काय आहे? हा
मी की नाही ट्रेनी आहे.
हा ट्रेनी आहे काय? ट्रेन बाई आता तुम्ही. अहो त्या बाईला हे करायला 9 महिने लागले आणि हिला 9 मिनिटात. कॉम्प्युटर कोण आहे?
अय्या,
लाजले ते ह्याला पळा.
अहो अहो.